शिकविलेस तू स्त्रियांना, धन्य हो आम्ही थोरवी तुझी गाताना. सर्वांना जय भीम. माझं नाव अंजलिका साठे आहे. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे हे महापाप मानले जाई, परंतु ज्योतिबांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी 1848 मध्ये पुण्यात पहिली मुलींची शाळा काढली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. सावित्रीबाई फुले शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्यावर चिखल, दगड, शेण फेकत, पण त्या मागे हटल्या नाही. त्यांनी गरीब, दलित, अनाथ व विधवांना आधार दिला. त्यांनी समाजातील सती, बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रथांना विरोध केला. सावित्रीबाई फुले या स्त्री शिक्षणाच्या जननी होत्या. प्लेगच्या साथीच्या काळात त्यांनी रुग्णांची सेवा केली, परंतु दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी प्लेगने त्यांचे निधन झाले. आज आपण शिकत आहोत, पुढे जात आहोत, त्यामागे सावित्रीबाईंच्या त्यागाचे ऋण आहे. सावित्रीबाई फुले ह्या अन्यायाविरुद्ध लढणारे क्रांती होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.